वडगावमध्ये आत्ताची जी राजकीय घटना आहे, हे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा दिशेने कुठेतरी चालले. मग जनतेचा कौल कुठे असेल, धनशक्ती की जनशक्ती?
हे बघा, 97 बाजू जाणारे आम्ही माणसं आहे. युवक क्रांती आघाडीला सोडून जाणारे माणसं नाही आहे. ज्या वेळेला पटत नाही त्यावेळेला आम्ही घरात बसू, तर आम्ही सोडून जाणार नाही. वैयक्तिक माझं मत आहे की ज्या वेळेला माणसं काय होत्यात, चिरमुरं खाऊन सुद्धा शेंगदाणं खाऊन आमचं इथं व्यवस्थित चाललेलं आहे. आतापासून काय आम्ही इथं सालप्यांच्याकडं घेतलंय काय युवक क्रांती आघाडीकडं घेतलंय काय? 5 रुपये खर्च करायला आमच्याकडे पैसे आहेत? रस्त्यावर बसणारी माणसं आहे आम्ही. रस्त्यावर म्हातारं झालं, लोक म्हणतात म्हातारं झालं, तर म्हातारं झालेलं नाही. वडगाव आत्ता वर निघाले चंद्रावर.
म्हणजे वडगावचा एकंदरीत विकास आता खऱ्या अर्थानं होतो.
हा, आणि इथनं पुढं होणार. हे माने बहिणी असू देत, पहिल्या त्यातला मुन्ना महाडिक असू दे ना, महाडिक कंपनी असू दे, सगळी ही सालप्यांच्या पाठीमागं आहे. लक्षात घ्या, सांगतो बघा. त्यानंतर इथं तुमचे कदम असून द्यात, बाकीचे बापू असून द्यात, अहो कुठली शक्ती आमच्याकडे पाठीमागं नाही एवढी सांगा. युवक क्रांती आघाडीला कुठली शक्ती नाही एवढी सांगा.
बरोबर.
आम्ही पैशाकडं आम्ही कमी आहे.
आम्ही मिळेल नाही लोकांचे, जनतेने काही मिळेल नाही.
पैशाकडं नाही. ही बिन पगारी आणि फुल अधिकारी आहेत.
हा, बिनपगारी फुल
बिन पगारी आणि फुल अधिकारी आहेत, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे.